Punekar maza news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आज आपल्या या ठिकाणी बोपोडी भागामध्ये खडकी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय फुलपगारे साहेब यांची नवनियुक्ती झाली आहे. आज त्यांच्या हस्ते या ठिकाणी या बोपोडी पोलीस चौकीचं उदघाटन होते.
मी नुकताच खडकी पोलिसांचा चार्ज घेतलेला आहे. आज बोपोडी या ठिकाणी आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. बोपोडीकरांना मी आश्वस्त करू इच्छितो की खडकी पोलीस स्टेशन मार्फत नागरिकांची सुरक्षितता असेल, महिलांची सुरक्षितता असेल, या संदर्भात आपण कधीही 24 तास पोलीस स्टेशन बंद नसताना ते बंद नसणार. तसेच खडकी पोलीस चौकी, आपली बोपोडी पोलीस चौकी खडकी अंतर्गत ही काही कारणास्तव मनुष्यबळ अपुरं होतं त्यामुळे बंद होती, ती आपण सुरू केलेली आहे. मी नागरिकांना आश्वस्त करू इच्छितो की आपण या सेवेचा लाभ करून जर काही समस्या असतील, काही अडचण असेल, काही त्रास असेल तर बोपोडी चौकीला, खडकी पोलीस स्टेशनला येऊन आपल्या समस्येचं निराकरण करावं.
सर्व पोलीस अधिकारी आणि सामाजिक, शैक्षणिक आणि आध्यात्मिक कार्यकर्ते जे या ठिकाणी आजच्या या महत्त्वपूर्ण कार्यक्रमासाठी उपस्थित आहात. खरं पाहता आपण सर्व भारत मातेचे अमृतपुत्र आहोत आणि या तिरंगामार्फत आपल्या सर्वांवर अमृतवर्षा होत असते. परंतु हा जो तिरंगा आहे आपल्याला काय प्रेरणा देत आहे खऱ्या अर्थाने आपल्याला समजून घेण्याची गरज आहे. हा सुंदर तिरंगा जेव्हा आपण फडकवतो आपल्या सर्वांच्या माना अभिमानाने वर होत असतात, कारण ज्या भारत मातेच्या पुत्रांनी आपल्या सर्वांना स्वातंत्र्याचा श्वास घेण्यासाठी आहुती दिलेली आहे त्यांच्यामुळे आज आपण सर्वजण सुखाचा श्वास घेत आहोत. परंतु हा जो तिरंगा आहे त्यामध्ये जो भगवा रंग आहे, हा भगवा रंग आपल्याला काहीतरी सांगतोय. हा भगवा रंग आपल्याला त्यागाची प्रेरणा देतोय. काही लोकांनी जीवाचा त्याग केलेला आहे, आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे. आणि जर आपल्याला आपल्या भारताचे रक्षक म्हणून राहायचं आहे तर आपल्याला कशाचा त्याग करायचा आहे? भारताची पवित्रता सांभाळून ठेवायची आहे, भारताची संस्कृती मेंटेन ठेवायची आहे, तर आपल्या सर्व भारतपुत्रांना काहीतरी कुठल्या तरी चुकीच्या मार्गाची, व्यसनांची, विकारांची, नकारात्मकताची सवय असेल तर आज या तिरंगेपुढे कुठेतरी आपल्या सर्वांना प्रतिबद्ध व्हायची गरज आहे.